ज्या गावामध्ये मी माझे बालपण जगलो त्याच स्वर्गामधल्या जेजुरीगडाच्या रहस्यमयी कथा आणि माहिती ह्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला सुरू करूयात.
तुझसे जो दूर था बेचैन था, घर लौट आया हूँ मैं. ये आसमां है नीला नीला, धूप नर्म लगे चुभती नहीं है.
पूर्वी क्रूर मुघल शासकांनी बरीच मंदिरांची तोडफोड केली, पण खंडोबा गडाच्या ते काही केसाला पण धक्का लावू शकले नाहीत. आणि खंडोबा गडाला जय मल्हार किंवा मल्हारगड असंही म्हटले जाते. आणि त्याच्या मागचे कारण असे की खंडरायाने मल्ल राक्षसाचा वध केल्यामुळे त्यांना मल्हारी असे नाव पडले. आणि खंडोबा गडावरती भंडाराच का उधळला जातो हा प्रश्न मला बालपणीपासून पडायचा. आणि काय असे कारण होते की आसपासच्या मंदिरांची तोडफोड क्रूर मुघलांनी केली, पण जेजुरी गडाचं ते काहीच वाकडं करू शकले नाही. ह्या गोष्टींची रहस्य आपण आज ह्या व्हिडिओमध्ये उलगडणार आहोत. तर चला सुरू करूयात. तर जेजुरीमध्ये यायचं म्हटलं तर जेजुरीच्या जवळचं सगळ्यात मोठं शहर म्हणजे पुणे. पुण्यापासून फक्त जेजुरी पन्नास किलोमीटर आहे आणि पुण्याहून S T, P M T आणि रेल्वेसुद्धा जेजुरीमध्ये येतात. जेजुरीगड हा बस स्टॉप आणि पी एम टी स्टॉपपासून अर्धा किलोमीटर आहे आणि रेल्वे स्टेशनपासून अडीच किलोमीटर आहे. जेजुरीमध्ये राहायचं म्हटलं तर सर्वात मोठं पार्किंग आणि निवांत ठिकाणी एक हॉटेल मल्हारगड करा नदी रोडला आहे आणि इथेच पुढे आपले चव्हाण किराणा दुकान सुद्धा आहे. आणि जेजुरीत जेवणासाठी बेस्ट सर्व्हिस आणि टेस्टसाठी दोन ढाबे एकदम मस्त आहेत, ते म्हणजे विठ्ठल ढाबा आणि माऊली ढाबा. आता चालूया जेजुरी गडाकडे. साडेचारशे पायऱ्या चढून आल्यानंतर वरती आपल्याला जेजुरी गडाचे दर्शन होते. या प्रसिद्ध आणि महाराष्ट्राचे कुलदैवत असणाऱ्या ठिकाणी दाखल होणे म्हणजे एक वेगळाच आणि अविस्मरणीय अनुभव. हे महाराष्ट्राचे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे आणि दरवर्षी ह्या ठिकाणी करोडो भाविक दर्शनासाठी येतात. आणि महाराष्ट्रात नवीन लग्न झालेले जोडपे सुद्धा किती जरी लांब असले तरी आपल्या आयुष्यातील विवाहाच्या नंतर इथे आवर्जून देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. आणि जसे खंडेरायाने आपल्या पत्नीला बानुबाईला जसे जेजुरी गडावर उचलून घेऊन गेलते, तसेच आजही नवविवाहित जोडपे पाच दहा पायऱ्या आपल्या पत्नीला उचलून नेण्याची परंपरा चालत आली आहे. जेजुरीगड बांधला कोणी? तर ह्याची आख्यायिका अशी मिळते की बाराशे अठ्ठेचाळीस साली वीरपाल आणि वीरमल्ल ह्यांनी जेजुरी गडाची स्थापना केली आणि राघव मंबाजी खटावकर ह्यांनी सोळाव्या शतकात आत्ताचे देवस्थान कार्यालय ते पश्चिम दरवाजापर्यंतचे काम केल्याचा उल्लेख आढळतो. आणि आता ह्या मंदिराच्या इतिहासामध्ये डोकावले तर एक गोष्ट प्रचलित आहे की मुघलांनी त्यांच्या काळात हिंदू मंदिरांची तोडफोड केली, पण ह्या जेजुरी गडाला काहीच करू शकलं नाही. तर ह्या मागे मोहम्मद गौरी आणि औरंगजेब ह्या क्रूर मुघल शासकांच्या सत्यकथा प्रत्येक स्थानिकांना माहिती आहे. मोहम्मद गौरी हा जेजुरीमध्ये आला असताना त्याने नेहमीप्रमाणे सैन्याला मंदिर उद्ध्वस्त करण्याचे आदेश दिले आणि जसे मुघल पहिली पायरी चढणार तेवढ्यात अचानक कुठून तरी वाऱ्याच्या वेगाने भुंगे मुघलांच्या दिशेने येऊन थेट सैनिकांचे डोळे फोडले आणि सर्व त्या सैनिकांचे डोळे पूर्ण रक्तावले आणि तिथून घाबरून ते सैनिक तिथून माघारी पळाले आणि मोहम्मद गौरी घाबरून जेजुरी सोडून पळून गेला. आणि असाच मिळता जुळता किस्सा औरंगजेबाच्या सैनिकांसोबत सुद्धा घडला. तर त्याने गड उद्ध्वस्त करण्यासाठी सुरुंग लावला असताना त्यातून अचानकपणे भुंगे बाहेर पडले व मुघल सैनिकांना मारू लागले आणि खूप सारे सैनिक मरू लागल्याने औरंगजेब खंडेरायाला शरण जाऊन त्याने सोन्याचा भुंगा गडाला अर्पण केल्याची आख्यायिका आहे. आणि अशा प्रकारे जेजुरीचा हा सोन्याचा गड खंडेरायाच्या कृपेने आजही जशाच्या तसा साबूत आहे. आता जेजुरी गडावर भंडाराच का उधळला जातो आणि खंडेरायाला का प्रिय आहे भंडारा, अर्थातच हळद. तर याबाबत अशी कथा आहे की एकदा रात्रीने आपल्या अंधाराच्या काळ्या रंगासाठी शंकराकडे नाराजी व्यक्त केली आणि रात्रीने शंकराकडे आपला स्वीकार करावा अशी प्रार्थनाही केली. तेव्हा शंकराने तिला वरदान दिले की मी जेव्हा खंडोबाचा अवतार घेईल तेव्हा तुला मस्तकी धारण करेल. त्या वरदानाने रात्र ही खंडोबाच्या अवतारानंतर हळदीच्या रूपात पृथ्वीवर जन्मली आणि मणिमल्ल दैत्यांचा पराभव केल्यानंतर खंडेरायाने भंडारा आपल्या कपाळी लावला आणि त्यावेळी सर्व देवतांनी भंडारा उधळून आनंद व्यक्त केला. आणि ह्या कारणाने आजही मोठ्या उत्सवाच्या वेळेस आणि सणावेळेस गडावर भंडारा उधळला जातो. आणि जेजुरी गडाचे महत्त्वाचे उत्सव म्हणजे दसरा, सोमवती अमावस्या आणि महाशिवरात्री. आणि ह्या दिवशी अख्खा गड सोन्यासारखा पिवळा होऊन जातो. आणि ह्या गडाच्या मागच्या बाजूला म्हणजेच पश्चिम दरवाजाने बाहेर पडल्यानंतर डाव्या बाजूला वन विभागाची एक मोठी बाग आहे आणि सुंदर सूर्यास्त आणि सूर्योदय इथून पाहता येतो. आणि इथून ह्या गडाच्या डाव्या बाजूला होळकर तलाव आणि उजवीकडे पेशवे तलाव दिसतो, ज्यामध्ये एक मंदिर दडलेले आहे, ज्याचा व्हिडिओ आपण आधीही केलेला आहे, जे बाजीराव पेशव्यांनी बांधले आहे. आणि ह्या बागेमधून सरळ पुढे गेले तर आपल्याला खंडोबा देवाचे मूळ अवतार स्थान असलेल्या कडेपठारकडे पोहोचता येते, जो पावसाळ्यामध्ये स्वर्गापेक्षा कमी नाही. अशा ह्या सुंदर वातावरणाला डोळ्यात भरून निघूयात पुढच्या प्रवासासाठी.